आदर्श व्यवस्था तयार करण्यासाठी 5 जर का घटक कोणते महत्त्वाचे असतील की ज्याच्यावरती फोकस दिला पाहिजे एकूणच शासनाने सुद्धा आणि लोकांनी सुद्धा, त्या ग्रामीण पातळीवरची जे काही सरपंच असतील कोणी असेल तर ती कोणती असतील 5 घटक जी महत्त्वाची आहेत?
ते आता ते घटक नेमके लोकांना सुद्धा गेली पाहिजे.
यस.
त्यात पहिला घटक जो आहे, मला गावातल्या ग्रामपंचायतीचं सरपंच म्हणून संधी मिळालेली, भले ते आरक्षणातून मिळू, जनरलमधून मिळू, कुठूनही. आता 5 वर्ष अनेक लोक स्पर्धा करत होती, पण मला ती संधी मिळाली. मी या 5 वर्षात माझं गाव असं करेल का ते दीर्घकाळ लोकांच्या स्मरणात राहील आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मी कुठेही गट तट जात पात भेदभाव ठेवणार नाही. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा, मी गावचा प्रमुख झाल्यावर या गावातल्या गरजा काय आहेत त्या गरजांच्या आधारावर प्राधान्य लिस्ट तयार करेल आणि त्या प्राधान्याप्रमाणे शासनाची योजना जोडून त्याची अंमलबजावणी करेल. तिसरा मुद्दा, ज्याही योजना गावात येतील त्या ग्रामसभा घेऊन वेगवेगळ्या संघटना संस्थांची चर्चा करून मग त्याचं सोशल ऑडिट करेल, पैसा आला किती आणि पैसा खर्च झाला किती. चौथा मुद्दा राहील की हे सगळं करत असताना गावातला जो भूमिहीन आहे, SC ST वंचित गरीब वर्ग आहे, त्या गरीब वर्गाला इतरांच्या बरोबरीने घेण्यासाठी मी पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी देईल. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं की गाव निर्व्यसनी होण्याच्या दृष्टीने आज ज्या डीजेमुळं तरुणाई, जयंत्या, पुण्यतिथ्या हे सगळं पाहिलं, वाढदिवस, याच्यामुळं चौथी ते दहावीचा वयोगट हा वेगाने आता व्यसनाधीनतेकडे जात आहे. पुन्हा त्याचं मौखिक आजार आता खूप वाढत आहे. शाळा आणि याच्यात चौकशा करा, तपास करा. कारण आम्ही एक उपक्रम हिवरे बाजारमध्ये केला, छत्रपती शिवरायांचे 350वा शिवराज्याभिषेक सोहळा, तेवढी झाडं लावली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे 300 वर्ष, त्याचे 300 झाडं लागली. तुकोबारायांचं सदैव वैकुंठ गमन 375 झाडं, माऊली ज्ञानदेवांचे 750 झाडं, अमृतकाल भारताचं स्वातंत्र्याचा 75 आणि जिल्ह्यात शहीद झालेले 51 जवान यांच्याप्रती तो 5 जून तो 2 ऑक्टोबर ही सगळी चळवळ राबवून तेवढ्या बेरीज करून तेवढी झाडं लावली. कारण जयंती आणि पुण्यतिथ्याचं सेलिब्रेशन करण्यापेक्षा त्यांनी जे राष्ट्र आणि समाजासाठी केलं ते त्यांना देण्याची संकल्पना दिली पाहिजे आज शालेय स्तरावर. कारण आता व्यसनाधीनता ही चौथी ते दहावीपर्यंत क्राईम रेट खूप वाढतोय, तिथे फोकसिंग करून माझी शाळा एक सुसंस्कारी शाळा कशी होईल, शिकून साक्षर होण्यापेक्षा शिकून गुणवत्तेत येऊन सुसंस्कृत होणारी तरुण पिढी जी आजी आजोबा आई वडील कुटुंब गाव आणि देश आणि नेचर निसर्गाशी कनेक्ट होईल, यासाठी मी शाळेमध्ये प्राधान्याने काम करेल. हे करून आणि पाचवा सर्व महत्त्वाचा मुद्दा निर्णय घेतला पाहिजे का मी एकही गोष्ट फुकट घेणार नाही. का प्रत्येक गोष्ट लाईट बिल सरकारने द्यावं, रस्ते सरकारने द्यावं, सगळं फुकट फुकट द्यावं. शेवटी कुठल्या राज्यकर्त्याची इच्छा नसते फुकट दिलं पाहिजे, परंतु कॉमन अजेंडा गावाने तयार केला पाहिजे. जंगल वन संवर्धन, मृद संवर्धन, जलसंवर्धन या सगळ्या योजना राबवण्यासाठी मी 10-20% माझं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये टाकाल आणि सहभाग देईल. आणि ज्या फुकटच्या योजना आहेत त्यापेक्षा मी माझी क्रयशक्ती वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील राहील. हे करून जर गावं सामाजिकदृष्ट्या सुरक्षित केली तर ती सगळ्यात मोठी चळवळ होईल. हे 5 मुद्दे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा 75त जे आपण निसर्गाकडून घेतलं आहे, समाजाकडून घेतलं आहे, ते त्याचं त्याला चांगलं परत दिलं नाही तर ज्यावेळी आपण शंभरीत जाऊ आपलं स्वातंत्र्य, त्यावेळी भूतलावर मानवी अस्तित्व संकटात आलेलं असेल हे लक्षात ठेवावं. आणि या दृष्टीने आपण मातीचं आरोग्य, पाण्याचं आरोग्य आणि माणसाचं आरोग्य, मानसिक आणि शारीरिक हे आरोग्यासाठी महत्त्वाचं कामकाज करावं.
शारीरिक.
हे 5 मुद्दे माझ्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत.